अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या शरीरातील एक असा भाग की ज्याला तुम्ही स्पर्श केला तर तुमची खूप प्रगती होणार आहे. तुम्हाला तुमच्या मनासारखं सर्व काही मिळणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. शरीराचा एक असा अवयव आहे की ज्याला तुम्ही जितकं जास्त स्पर्श कराल तितकी जास्त तुमची प्रगती होणार आहे. तर कोणता अवयव आहे ते जाणून घेऊया आणि त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आता बघा, प्रगती होणं म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत, मग ते नोकरी करत असतील, शिक्षण करत असतील, व्यवसाय करत असतील किंवा कुठलंही काम करत असतील, तर त्यामध्ये प्रगती मिळणं, यश मिळणं किंवा बघा घरामध्ये काय होतं, सतत नवरा बायकोची भांडणं होतात, नवरा बायकोबरोबर भांडतो, बायको नवऱ्याबरोबर भांडते, घरामध्ये मुलं चिडचिड करत असतात, मग नवरा आणि बायकोचं सतत अशा भांडणामुळे किंवा मुलांच्या सतत चिडचिडेपणामुळे ती घरातील जी स्त्री असते ती खूप फ्रस्ट्रेटेड होते की दररोज दररोज आपल्या घरामध्ये हे काय चाललेलं आहे. कधी कधी आपण इतकं डिमोटिवेट होतो की आपल्याला काम करण्याची इच्छा होत नाही, जेवण्याची इच्छा होत नाही, कुठे फिरण्याची इच्छा होत नाही, घरातल्या व्यक्तींसोबत बोलण्याची सुद्धा इच्छा होत नाही. असं सुद्धा खूप वेळा आपल्याबरोबर घडत असतं. कधी कधी आपल्याला असं वाटतं की सपोज आपण जॉबला आहोत तर दररोज दररोज त्याच गोष्टी आपल्याला नको वाटतात. सध्याचं असं शेड्यूल झालेलं आहे की काय होतं की दररोज आपल्याला दहा दहा तासाची नोकरी करावी लागते, मग बाहेर जावं लागतं बऱ्याचदा, मग नोकरीवरून घरी आलं की स्वयंपाक करणं, घरातल्या जबाबदाऱ्या पार पडणं, झोपणं, परत सकाळी उठायचं, परत तेच करायचं. दररोज दररोज या शेड्यूलमुळे आपल्याला खूप म्हणजे खूप कंटाळा येतो किंवा आपल्याला आपला स्वतःचा खूप राग येतो आणि नकारात्मक गोष्टी आपल्यावरती त्याचा प्रभाव करत असतात आणि या नकारात्मक गोष्टीमुळे त्याचा जो वाईट परिणाम आहे तो आपल्या आयुष्यावरती होत असतो. आपण डिमोटिवेट होत असतो, आपल्याला त्याच त्याच गोष्टींमुळे खूप खचलं जातं आपण. आणि ज्या घरामध्ये नकारात्मक वातावरण तयार होतं किंवा आपल्या स्वतःच्या मनामध्ये नकारात्मक वातावरण, नकारात्मक विचार येत असतील ना, तर त्यांची कधीच प्रगती होत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला खूप नकारात्मक वाट-, वाटत असेल ना, तर तेव्हा तुम्ही देवाची सेवा करा, नामस्मरण करा. घरामध्ये सतत सकारात्मक वातावरण राहिलं पाहिजे. तुमच्या मनामध्ये सुद्धा सतत पॉझिटिव्हिटी राहणार राहिली पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. सध्या इतकं धक्काधक्कीचं जीवन झालेलं आहे ना, आपल्याला काय होतं की काही महिला अशा असतात की त्या बाहेर जॉबही करतात, घरातली कामही करतात, मुलांचंही सर्व बघतात. मग त्यांना असं वाटतं की मीच बाहेरचं करायचं, मीच घरातलं करायचं आणि घरातल्या कुठल्याच व्यक्ती मला सपोर्ट करत नाही, ना नवरा करतो ना मुलं करतात, मग सगळं मीच करायचं, मला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळत नाही. आणि मग त्या खूप वैतागल्या जातात, फ्रस्ट्रेटेड होतात आणि त्यांनाही खूप टेन्शन असतं. मग अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे तेच आता मी तुम्हाला सांगणार आहे. स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःची काळजी घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आपल्या सर्वांची एक कुंडली असते. या कुंडलीमध्ये जे ग्रह असतात त्या ग्रहांच्या स्थितीवरूनच आपलं जीवन चालू असतं. कधी आपल्या आयुष्यात दुःख येतं, कधी आपल्या आयुष्यात आनंद असतो.
तर हे जे आहे ना ते चक्र ग्रहांच्या स्थितीवरती चालू असतं. आपल्या कुंडलीमध्ये शुक्र आणि शनी याला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. तुम्ही ऐकलं असेल की ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रहाची स्थिती खराब असेल त्याची कधीच प्रगती होत नाही, सतत अधोगती होत असते. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी ग्रह खराब असतो त्यांचीसुद्धा प्रगती होत नाही किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही स्थिर झालेलं असतं, कुठेच प्रगती होत नसते. हे तुम्ही खूप वेळा ऐकलंही असेल. त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह आहेत त्या ग्रहांच्या स्थितीवरती आपलं जीवन अवलंबून असतं. शुक्र आणि शनी हे एकमेकांचे मित्र असतात, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही अवयव हे काही ग्रहांचं स्थान दर्शवत असतात. सकाळी उठल्या उठल्या बघा, तर सकाळी बरेचसे जण उठलं की वॉकिंगला जातात, कोणी योगा करतं, कोणी एरोबिक्स करतं, कोणी जिमला जातं. पहिल्या काळामध्ये कसं असायचं की घरातली खूप कामं असायची, शेतीतली खूप कामं असायची आणि त्यामुळे काय व्हायचं तर शरीराची एक्सरसाइज होऊन जायची. पण सध्या काय झालेलं आहे, प्रत्येक कामासाठी आपल्याला की प्रत्येक कामासाठी कोणी ना कोणी आपल्याला भेटतं, त्यामुळे आपल्याला जास्त काम नसतं आणि मग आपली एक्सरसाइजसुद्धा होत नाही. मग दहा दहा तास ऑफिसमधलं काम असतं, मग सतत बसून बसून मग आपण एक्सरसाइज करत असतो. तर तुम्हाला ही जी गोष्ट मी आत्ता सांगणार आहे ती तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करा, कारण सकाळची वेळ ही शुभ वेळ असते आणि सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी खूप असते. तसं तर तुम्ही दिवसभरातही करू शकता, पण सकाळी केलं तर अतिउत्तम. मला काय करायचं आहे तर आपला जो हात आहे, आपल्या हातांना बघा पाच बोटं असतात, तर त्यातलं मध्यमा, मधलं बोट आणि अंगठा हे दोन्ही बोटं तुम्हाला एकमेकांवरती घासायचे आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा शो केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्हीसुद्धा हातांचा अंगठा आणि मध्यमाचं बोट एकमेकांवरती घासायचं आहे. हे तुम्हाला किती वेळ करायचं आहे, तुम्ही पाच मिनिटं करा आणि जास्त वेळ असेल तर जास्त वेळ केला तरी चालेल. ह्याच्यामध्ये काही काउंट करायची गरज नाही आहे किंवा इतकंच मिनटं केलं पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढं तुम्हाला एकमेकांवरती अंगठा आणि मध्यमा तुम्हाला अशा प्रकारे घासायचा आहे. तुम्ही कधीही कुठेही एकमेकांवरती हे बोटं स्पर्श करून अशा प्रकारे घासायचे आहे. तुम्ही ऑफिसमध्ये आहात, फ्री टाईम आहे, तिथेही तुम्ही करू शकता. तुम्हाला हे वाटेल अगदी नॉर्मल आहे, पण या गोष्टीचा तुम्हाला खूप फायदा होतो. हे तुम्ही चालता वे हे तुम्ही चालता फिरता, टी व्ही बघताना, कुठेही कुठेही करू शकता. तुम्हाला झोप लागत नाहीये किंवा तुमचं कोणाशी तरी भांडण झालेलं आहे, चिडचिडेपणा होत असेल तेव्हा तुम्ही करू शकता, किंवा अगदी शांत तुम्ही बसलेला आहात तेव्हा तुम्ही करू शकता. तुम्ही हे करून पहा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. याच्यासाठी स्पेशल वेळ देण्याची पण गरज नाही आहे. तुम्ही सकाळी वॉकिंगला जात आहात, योगा करता, तिथे तुम्ही करू शकता. आता हे केल्याने नक्की काय होतं ते आता आपण जाणून घेऊया. जेव्हा ही दोन बोटं तुम्ही एकमेकांना स्पर्श करून असे घासायला लागता तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे इंद्रिय आहेत ते जागृत होतात. आपल्या शरीरामध्ये सर्व सकारात्मक गोष्टींचा जो प्रवाह आहे तो चालू होतो, सकारात्मकता वाहू लागते. यामुळे तुमच्या मनामध्ये असणारे नकारात्मक विचार, निगेटिव्ह थॉट्स हे कायमचे निघून जातात. मग तुमच्याबरोबर कोणीही भांडू द्या, तुम्हाला कोणीही नावं ठेवू द्या, तुमच्याशी कोणीही कंपॅरिझन करू द्या, शिवीगाळ करू द्या, तुम्हाला त्या गोष्टीचा कधीही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही ही एक गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये अनुकरण कराल ना, तेव्हा तुम्हाला खरंच याचा खूप सुंदर असा अनुभव येणार आहे. यामुळे काय तर तुम्ही कोणावरतीही चिडणार नाही, ॲग्रेसिव्ह होणार नाही आणि त्याचाच चांगला परिणाम तुमच्या शरीरावरती होणार आहे. खूप जणांच्या मनामध्ये तर इतके भयंकर विचार येतात, सुसाईड करण्याचे विचार येत असतात किंवा खूप वाईट वाईट विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात. मान्य आहे त्यांची त्यावेळेसची जी परिस्थिती किंवा ज्या त्यावेळेसचं जे एन्व्हायरमेंट आहे ना ते तसं असतं आणि त्यामुळे ते तसे विचार करत असतात. पण या विचारांवरती किंवा ह्या ज्या वाईट गोष्टी आपल्या मनात येतात ना त्याच्यावरती उपाय म्हणून तुम्ही ही गोष्ट करायला सुरुवात करा. यामुळे सकारात्मकतेने तुमचं पूर्ण आयुष्य भरून जाईल आणि हे वाईट विचार जे आहेत ना त्याला तुम्ही थारासुद्धा देणार नाही. बघा, जेव्हा आपण खूप चिडचिडपणा करतो किंवा भांडणं करतो ना तेव्हा आपले हर हार्टबीट वाढतात, त्याचप्रमाणे आपला अंग जे आहे ते पण थरथर कापायला लागतं आणि याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. म्हणून ही गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करा. यामुळे चिडचिडपणा होणं, थोड्या थोड्या गोष्टींवरून राग येणं, ओव्हर रिॲक्ट करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, वाईट विचार जे आहेत ना ते येणं येणं पूर्णपणे कमी होऊन जाईल आणि हळूहळू करून ते बंद होईल. बघा, कधी कधी काय होतं ना, एखादं काम खूप सोपं असतं पण आपण स्टार्टिंगलाच असा विचार करतो की हे काही माझ्याकडून होणार नाही आणि मला हे काही पूर्ण करता येणार नाही. आणि जेव्हा तुम्ही ह्या निगेटिव्ह विचारांनी त्या कामाला सुरुवात करता ना तेव्हा ते कितीही सोपं काम असू द्या ते तुमच्याकडून नाहीच पूर्ण होत. पण जेव्हा तुम्ही हे पॉझिटिव्ह विचारने करता की हा बाबा हे काम सोपं आहे किंवा हे काम अवघड आहे पण माझ्याकडून हे होणारच, आणि तेव्हा तुम्ही नुसतं फक्त पॉझिटिव्ह विचार केला ना तरी तिथे पन्नास टक्के तुम्हाला यश आलेलं असतं आणि पुढचं पन्नास टक्के यश हे तुमच्याकडून आपोआप घडलं जातं. त्यामुळे कुठल्याही कामाची सुरुवात करताना पॉझिटिव्ह थॉटने, पॉझिटिव्ह सकारात्मक विचारांनीच तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे ही जी एक्सरसाइज आहे किंवा तुम्ही याला उपाय म्हणा, एक सेवा म्हणा, ही तुम्ही दररोज करायला सुरुवात करा. तुमच्या मनावरती तुम्हाला खूप कंट्रोल येईल. तुम्ही दररोजच्या दररोज या गोष्टी केल्या ना तर तुमचा दिवस खूप शुभ जाईल. कुठल्याही वाईट गोष्टींचा परिणाम तुमच्यावरती होणार नाही, कुठल्याही वाईट गोष्टींकडे तुम्ही लक्षसुद्धा देणार नाही. तुम्हाला खूप फ्रेश फील होईल आणि पूर्ण दिवस तुमचा चांगला जाईल. आपलं आयुष्य आहे, आयुष्य म्हटलं की त्याच्यामध्ये चढ उतार तर येणार. असा एकही व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यामध्ये असे चढ उतार ये येत नाहीत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, दुःख झालं की सुख आहे, सुख झालं की दुःख आहे. मग श्रीमंत असो गरीब असो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, त्यामागे दुःख, दुःखामागे आनंद हा चालूच असतं. आपले महाराज क्षणोक्षणी आपली परीक्षा पाहत असतात. त्यामुळे तुम्हाला न डगमगता न भीता तुम्हाला सेवा करायची आहे, महाराजांवर विश्वास ठेवायचा आहे. महाराज नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नियमितपणे तुम्ही सेवा करायला सुरुवात करा आणि अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्यासुद्धा अनुकरण करायला शिका. यामुळे काय होईल तर वाईट विचार तुमच्या आजूबाजूला सुद्धा फिरकणार नाहीत. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.